Hey guys, welcome back to my channel. <laughs> तर कसे आहात तुम्ही सगळे?
बघू इथे आहे का?
आणि खूप दिवसांनी आज मला विद्या भेटली आहे. तर
आज स्वीटी पार्टी देणार आहे म्हणजे
हां, आज मी पार्टी देणार आहे पाणीपुरीची. <laughs> तर सगळ्यांचीच फेवरेट, आमची पण खूप खूप फेवरेट. आम्ही नेहमी जातो पाणीपुरी एकत्र खायला, तर आज पण आम्ही जाणार आहे पाणीपुरी खायला खूप दिवसाने एकत्र.
कुठे ठिकाण आहे?
कुठे जायचं?
ठिकाणी जाऊ.
काय कुठे पण इकडे आनंद हलवायची पण चांगली लागते.
ते लगे लवकर अनंत हलवाई पण लवकर जावं लागेल, तो 8 वाजता लगेच संपतो.
मग आता लगेच जाऊया. तर पाणीपुरी खायला आम्ही चाललेलो आहे आता. मी, विद्या, प्राची आणि मम्मी पण आहे. तर आम्ही चाललेलो आहे.
Look like a guy who could treat me right. Boy, take a chance when you let me ride. I could be the best.
तर आम्ही आता आलेलो आहे पाणीपुरी खायला. तर आता आम्ही पाणीपुरी खाऊ मस्त गरमागरम. मला थंड पाणीपुरी नाही आवडत, मला गरमच पाणीपुरी आवडते.
गोकर्णीचा पण आहे.
हे कोणाला काय काय खायचं सांगा.
दहीपुरी.
प्राची तुला, मम्मी तुला,
बोल.
<laughs> बोल काय. मी पाणीपुरी खाणार आहे, बाकी सगळे दहीपुरी खाणार आहे. म्हणजे दहीपुरी आहे क्या है? तर आम्ही आता दहीपुरी खातोय. बाजूलाच मस्त नर्सरी आहे, तर किती छान छान गुलाब आहेत. व्हाईट तर किती छान दिसतात आहेत रे,
एकदम भरलेले बघा ना, वरती पाकळ्या पण किती आहेत.
खूप छान वाटतात फुलं ही.
काय त्याला विचार ना ते कितीला आहे ते वाला.
काय कुठले तसंच आहे का पण तसे? ये कितने का है ये वाला? ये झाड मला असं झाड घ्यायचं आहे शोला 200 रुपयाला आहे. भैया दो दहीपुरी और दो पाणी. तर आम्ही इकडे आलेलो आहे मस्त पाणीपुरी खायला आणि आम्ही नेहमी इकडे येतो.
I could be the best thing in your life. Baby, let's take a chance. Baby, let's take a chance.
ठीक आहे, दहीपुरी.
दे दही माझी आहे, मीठा ज्यादा.
मीठा ज्यादा है भैया इसमें?
हा, मीठा ज्यादा आहे.
मीठा ज्यादा वाला पुरी.
खाऊन दाखवावं लागेल.
मग खाऊन दाखव.
हम्म.
कशी आहे?
हम्म.
तुम्ही म्हणाले नाही. इकडे अजून एक दहीपुरी प्राचीसाठी. तुला पण मीठा दादा? अरे मीडियम दो. तर आता इथे प्राची, मला नाही आवडत दहीपुरी.
अरे नाही ना, ते छान लागते.
मला नाही आवडत, मला पाणीपुरी आवडते ना. अरे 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 दहीपुरी फर्स्ट टाइम खाल्ली दहीपुरी आज.
चांगली लागते.
मी कधी खात नाही.
खा मग.
पण खूप छान होते.
घेऊ का मग ते?
आणि चटणी आहे स्पेशल, ती खूप छान आहे.
हा.
तिकडे आम्ही विधीसाठी विचारतोय, विधीला सुकापुरी आणू का? काय पाहिजे विधीला?
शेवपुरी, मसाला पुरी.
मसाला पुरी.
हा.
विधीसाठी मसाला पुरी पाहिजे. आणि इथे मम्मी वाट बघते पाणीपुरीची. इथे आता मी पाणीपुरी खाणार आहे आणि मम्मी पण पाणीपुरी खाणार आहे. आणि इथे ही स्पेशल चटणी आहे ग्रीनवाली, ही चटणी खूप छान
दो है इसमें.
खजूर का एक तीखा चटनी है, लहसुन चटनी, लहसुन चटनी, लहसुन चटनी, एक खजूर चटनी,
लागते. हा कुठलं? हे लसूण चटणी आहे. खूप याच्यामुळे खूप मस्त फ्लेवर येतो पाणीपुरीला. आम्ही नेहमी इथेच येतो पाणीपुरी खायला. हे कोणचं आहे?
चटनी खजूर, चटनी खजूर,
खजूर चटणी आणि हे इमलिका, हे चिंचेची चटणी आहे आणि हे तिखट पाणी आहे.
ये इमली का खट्टा मीठा पानी, पानी पूरी का पुदीने का चटनी.
रगडा पुदिन्याची.
आणि आम्ही नेहमी इथेच येतो हिच्याकडे खायला.
ए या इथे पुढे या. एक एक उचला. एक घे ना आता. विद्या तू घे. मी तुझी खाल्ली की नाही?
तर खा आता. टिटवाळामध्ये सगळीकडेपेक्षा इकडची टेस्ट खूप छान असते पाणीपुरीची, म्हणून आम्ही इथे येतो नेहमी पाणीपुरी खायला खूप वर्षापासून.
मस्त मस्त पाणीपुरी म्हणजे <laughs> सगळ्यात फेवरेट पाणीपुरी. बरोबर. कोणी नका देऊ पैसे, मी देते. आजची panipuriparty माझ्याकडून आहे.
अरे मग अजून एक खा ना.
माझ्याकडून आजची पाणीपुरी घ्या, किती खायचं तेवढं खा. तर तुला पाहिजे अजून काय विद्या?
वजन नाही वाढत ना पाणी?
हा,
पाणी
नाही म्हणत, सकाळी जाता ना.
पाणीपुरी खायची संध्याकाळी आणि सकाळी वर्क मॉर्निंग वॉकला जायचं. तर प्राचीने आता अजून एक दहीपुरी मागवली आहे, तिला आवडली ती. तुला दहीपुरी घ्यायची अजून घे. तुला मम्मी, तुला काय घ्यायचं? तर इकडे प्राचीने पुन्हा एकदा घेतलेले आहे दहीपुरी.
प्राचीचं मन नाही भरलंय काय त्याने. हो का, मला आता बस.
तू खाय.
नको, खा
खा का दीदी, खा, तुला आवडली ना खा.
खाते. हा, तू खाते, मी खाते. मला पण आवडली. मी फर्स्ट टाइम खाल्लेली दहीपुरी, मी कधी खात नाही.
कधी मसाला पुरी बनव.
विधीसाठी आम्ही इथे मसाला पुरी घेतोय. विधीला तिखट वगैरे नाही आवडत. तर ही आहे पार्सल ना आपल्याला.
हे दादा, हे खायला दिले.
अच्छा, तर ही सुकापुरी, तर हे आपला हक्क आहे.
एक पार्सल बनवलाय.
<laughs> पाणीपुरी आणि शेवपुरी खाल्ल्यावर कधीच असं जाऊ नका सुकी पुरी खाल्ल्याशिवाय. एकदम असं काहीतरी अपूर्ण अपूर्ण तुम्हाला वाटेल. हक्काने सुकी पुरी नक्की घ्या. <laughs> तर इकडे आम्हाला ही प्लेटच दिली आहे सुकापुरीची. पुरी खाऊया. ही सुकी पुरी माझी खूप फेवरेट आहे, खूप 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 फेवरेट, मला सगळ्यात आवडते.
विधीची आणि तुझी का?
आणि ह्याच्याशिवाय जाऊ नका कधी. पाणीपुरी खाल्ल्यावर कधी पण सुकी पुरी खा. आणि मला सुकापुरी आवडते म्हणून अजून 2 एक्स्ट्रा सुकी पुरी मला मिळालेली आहे. माझी फेवरेट आहे म्हणून अजून मला दिली आहे सुकी पुरी खायला. आणि किती खाल्ली तरी कमीच आहे सुकी पुरी. तर तुम्ही टिटवाळ्याचे असाल तर इथे नक्की या. निमकर नाक्याच्या इथे गाडी आहे पाणीपुरीची. आणि पुरी पण खूप मस्त असते, एकदम क्रिस्पी आणि टेस्टी एकदम पाणीपुरी. सगळं तिथे खूप छान मिळतं, शेवपुरी, पाणीपुरी. आणि मी आज दहीपुरीसुद्धा खाल्ली, ती पण खूप छान मिळते. मैं कितने साल से लगा रहे हो गाडी? 13 वर्ष झाली आहे. तर काम चांगलं नाही असणार. <laughs> 13 वर्षापासून पाणीपुरी बनवत आहेत, तर ऑफकोर्स टेस्टीच असणार पाणीपुरी.
आणि एकदम सगळं मस्त आहे. चटणी पण इथे किती प्रकारच्या चटण्या आहेत ते पण बघा. वेगवेगळ्या चटण्या पण आहेत. लसूणची चटणी, खजूरची चटणी, चिंचेची चटणी. तर तुम्ही नक्की या इथे पाणीपुरी खायला. बेस्ट अँड बेस्ट आहे. आणि इथे विधीच बोलते, <laughs> विद्या झाड घेतलंय विद्याने एक. शेवंतीचं आहे ना गं हे?
हे शेवंतीचे अजून फुलं नाही आलं.
हां, शेवंतीचं झाड घेतलेलं आहे.
ऑर्चिड पण आहे माझ्याकडे.
येतं का पण ते?
अरे तेच ना, एवढं महागाचं घेतलं नाही.
येईल ते, असंच खोचल्यासारखं वाटतंय मला. अरे ते येणार नाही वाटतं पण आपल्याकडे.
विचार.
कितीला आहे?
काय माहिती.
येईल का पण ते?
पण ते येणार नाही वाटतं ते, असंच खोचलंय. आणि ते आम्ही कुंडी बघतोय. वो आएगा क्या लेकिन?
नहीं आएगा तो फिर से आएगा.
खूप छान इकडे नर्सरी आहे. मस्त मस्त सगळी फुलं आहेत, खूप छान छान.
ये कैसा है ये?
कितना महिना रहता है भैया? 4 महीना ऐसे ही रहेगा, सुकेगा नहीं.
हाँ, 4 महीना फूल रहता है. हाँ, बताओ बताओ. बोलो, ये फूल आता है 4 महीना रहता है.
तो मैं पहले 2-3 दिन इधर आके देखती हूँ है क्या, फिर लेके
बोलो,
मैं तो 2 महीने
जाऊंगी
जल्दी सुखाने वाला फूल नहीं.
से, इसको तो 2 महीने से मैं रखा हूँ.
बोलो बोलो, ये झाड़ वाले
6-7 हजार.
4 दिन में आती हूँ, फिर से फूल रहेगा तो लेके
ठीक है.
सुनो मेरी बात, बोलो, झाड़ वाले ने बोला है 4 महीना फूल रहने वाला है. ये फूल खरीदो सब लोग जाके झाड़ की दुकान. बोलो जल्दी जल्दी. चांगलं आहे रे. ए, हे घेऊ का सांग मला ही की ही कोणती?
तिकडे हे ऑर्चिडचं झाड आहे, ऑर्चिडचं.
प्राची, ही घेऊ का हे?
तर ते आम्हाला डाऊट आहे येईल की नाही घरी.
एक बरोबर वीडियो बनवा लेना. आला डेली आला.
ए घेऊन बघ मग आलं तर.
हाँ, नहीं, अभी रहने दो 4 दिन तक.
<laughs>
4 दिन बाद हम ले जाएंगे उसको. हाँ.
हाँ,
नाही, तो बोलला असं बस.
एक बार मैं लेके गई थी, वो नहीं आया था. पिंक वो नहीं आता.
ये नहीं, नहीं आता. ये फूल तो 4 महीने का गारंटी है, आएगा तो 4 महीना रहेगा.
ते फूल आलं की मग मी 4 महिने राहतं तसंच, सुकत नाही.
हाँ, 4 महीना रहेगा.
Look like a guy who could treat me right. Boy, take a chance when you let me ride. I could be the best thing in your life. Baby, let's take a drive, take a
तर इकडे मनी प्लांट घेतलेला आहे विद्याने.
घेऊन कसं जाणार आहे? दोन हात पकडायचे का? मागे कोण बसले?
पुढे ठेव, पुढे गाडीवर पुढे
सगळ्यांना पकडा.
मम्मी मम्मी
ठेव.
अगं,
बसणार.
तीन तीन घेतले.
तीन तीन झाल्या कुंड्या. आणि ही पण घेते, हे पण घेते.
ऑर्किड, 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 ऑर्चिड.
तो नाही देते ना 150ला.
ए नको घेऊ, ते नाही येणार.
200 बोल.
अगं ते नाही येणार.
अरे आणि
मम्मी, बांबू ट्रे घेऊया.
हे बघ इथे बांबू ट्रे.
ए, तो गिफ्ट द्यायचा असतो.
कितना?
ह्याला त्याची फुलं कुठे गेली?
400 रुपये.
फुल नाहीये, कळ्या आल्या ते बघ.
आता रोप आहे.
कल ही आ रहा है.
हे बघ, हे बघ, कली आ रहा है, कली आ रहा है.
ए कुठलं आहे ते? कुठलं आहे?
शेवंती.
शेवंती आहे. हे डेलिया.
शेवंती आणि हे डेलिया आणि हे मनी प्लांट.
डेली आएगा उससे, डेली आएगा.
दोन आहेत पण.
आएगा ना, लेकिन नहीं तो अभी इतना
नहीं, बहुत सारा आएगा.
अच्छे मन से दो, हाँ.
तर आम्ही आता आलेलो आहे घरी आणि खूप मजा आली पाणीपुरी खाऊन, दहीपुरी खाऊन. मस्त एकदम गरमागरम होते. आणि विधीला पण सुकी पुरी आणलेली, तर विधी खाल्ली तू सुकापुरी? सुकापुरी खाल्ली, कशी वाटली?
चांगली.
आवडली? तर विधीने पण खाल्ली आहे सुकी पुरी, आम्ही पण खाल्ली आहे पाणीपुरी. म्हणजे एनी टाईम माझी फेवरेट आहे. कधीही कधीही खायला मला खूप आवडतं आणि सगळ्यांनाच आवडतं पाणीपुरी. तर तुम्हाला आजचा हा ब्लॉग आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.